नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर बारकोड नसलेले अधिवास प्रमाणपत्र स्वीकारले जाईल. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडको महामंडळाने अकरा ऑक्टोबरला जाहीर केलेल्या सव्वीस हजार घरांच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या महागृहनिर्माण योजनेला नागरिकांचा प्रतिसाद मिळत असून या योजनेतील नवीन अर्ज करणाऱ्यांना यापुढे बारकोड असलेले प्रमाणपत्र सादर करण्याची अट आणि स्टॅम्प पेपरवरची अट सिडकोने शिथिल केली आहे. बारकोड नसलेले रहिवास प्रमाणपत्र सादर करण्याची मुभा सिडकोने दिली असली तरी वाटप पत्र देण्यापूर्वी बारकोड असलेले रहिवास प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असणार आहे. यापूर्वी ऑनलाईन अर्ज व नोंदणी करताना बारकोड असलेले प्रमाणपत्र सादर करण्याची अट सिडकोने ठेवली होती. सिडकोच्या अधिकाऱ्यांनी ही अट शिथिल केली आहे. ऑनलाईन अर्ज नोंदणी करताना बारकोड नसलेले रहिवास प्रमाणपत्र सादर करण्याची मुभा देण्यात आली आहे, परंतु वाटप पत्र देण्यापूर्वी बारकोड असलेले रहिवास प्रमाणपत्र सादर करणे अर्जदारांना अनिवार्य असणार आहे. तर आधी चेंजेस काय झाले ते पाहूया. डोमिसाईल सर्टिफिकेट, आधीची जी रिक्वायरमेंट होती ती होती barcoded domicile certificate required at registration आणि आता त्यात सुधारणा केली असून non barcoded domicile certificate shall be accepted during registration, म्हणजे बारकोड नसलेलं जे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते ॲक्सेप्टेड होणार आहे. However, it will be mandatory to submit the barcoded domicile certificate before issue of allotment letter. So हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.